साहेब या. मनोज भाऊ या इकडे. या ना, या ना, तुम्ही उभे राहा.
बादली पकड.
दमलं, दमलं.
वरती बघा, वरती बघा.
नाही, वर नाही बघा, वर बघितलं की ते नौटंकी होणार.
हा पण नाही आहे का?
अंडा पुढे करा.
पाहिजे नंतर मग तुम्ही घसून घेसून घ्या. हे पहिले वसून या कसं मग ड्रममध्ये वसून ठेवा, नंतर मग तुम्ही घसून घ्या ते भांडे.
हळू हळू कमी कर, कमी करा.
हळू हळू, कमी कर.
बस, बरोबर. गेल्या 2 दिवसापूर्वी खरं म्हणजे इथे इगतपुरी या तालुक्यामध्ये काही आदिवासी पाडे आहेत. मी काही बातम्या ऐकवत होतो किंवा बघितल्या देखील की यांना पाणी अजिबात नाही आणि मला वाटतं खूप 1-2 किलोमीटर खाली जाऊन त्या डोहात जाऊन पाणी वगैरे आणावं लागतंय. त्या लहान मुली आपल्या व्हिडिओ बघितला कसं पाणी आणतात आणि जर का त्यांचा पाय तिथनं सरकला तर निश्चितपणे त्यांची डोकी आपटतील वगैरे. म्हणजे अशा पद्धतीचं वातावरण सध्या या ठिकाणी Maharashtra त सगळीकडेच जवळजवळ झालं. आणि मग इगतपुरीच्या ठिकाणी आम्ही आमच्या टीमला पाठवला आणि इथली परिस्थिती काय आहे तर खरंच त्यांनी काल जे फोटो पाठवले ते इतकी दयनीय परिस्थिती होती की त्यांना पाणी देखील नाही. अजून 2 महिने राहणार आहे, 2 महिने पाणी मिळणार नाही, पाऊस अजून 2 महिने तरी पडणार नाही. आणि मग असं ठरवलं की या वाड्यांना आजपासून संपूर्णपणे 2-2.5 महिने पाऊस येईपर्यंत आपण पाणी पुरवण्याचं काम करूया आणि म्हणून आजपासून मी तो टँकर पाण्याचा चालू केलेला आहे.